गेले दीड व पावणे दोन वर्ष आपण कोरोना विषाणूशी लढा देत आहोत. जिल्हा प्रशासन आणि आरोग्य यंत्रणेत कार्यरत प्रत्येक घटकांच्या समन्वयामुळे कोरोनाला मात देणे शक्य झाले. या दरम्यान उद्भवलेल्या परिस्थितीत डॉक्टर निकम यांनी केलेले नियोजन आणि संयमाने प्रत्येक समस्याचे केलेले निराकरण प्रशंसनीय आहे. कोरोना काळात प्रत्येक दिवसातील अनुभवाच्या विस्तृत नोंदी निकम यांनी पुस्तक रूपाने आज आपल्यासमोर आणल्या. अनुभवाचे हे संकलन आरोग्य क्षेत्रात कार्यरत सर्वांना मार्गदर्शक ठरेल असा विश्वास ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केला. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम लिखित लढा अदृश्य विषाणूशी या पुस्तकाचे महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते आज प्रकाशन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवनात पुस्तक प्रकाशन समारंभात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष वसंत आबाजी डहाके उपस्थित होते. जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, प्रभा गणुरकर, विष्णू सोळंके, ज्योत्स्ना निकम आदी उपस्थित होते. पालकमंत्री ठाकूर म्हणाल्या की पुस्तकाचे शीर्षक वाचता क्षणी कोरोनाला दिलेला लढा डोळ्यासमोर उभा राहतो. रुग्णालयात भरती होणारे रुग्ण आजारातून बाहेर पडताना रुग्णांना येणाऱ्या समस्या, त्यांची बदलणारी मानसिकता आणि प्रसंगी विषय परिस्थिती आपण अनुभवली. डॉक्टर निकम यांनी कोरोना काळात आरोग्य यंत्रणेत प्रत्यक्ष काम करताना आलेले अनुभव, समस्या, उपाययोजना, विषाणूशी लढा देत असताना केलेल्या वाटचालीचे संकलन केले ही मोलाची बाब आहे. या अनुभवातून तिसऱ्या लाटेला तोंड देण्यासाठी आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याचे ठाकूर यांनी सांगितले. डहाके यावेळी म्हणाले की कोरोना विरोधातील लढ्यात डॉ- डॉक्टरांची भूमिका महत्त्वाची आहे. रुग्णांवर उपचार करतेवेळी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. कोरोना काळात आपण वेगवेगळ्या समस्यांचा सामना केला, आव्हाने स्वीकारली, या सर्व बाबींचा या पुस्तकात समावेश आहे. पुढच्या पिढीला आपण या संकटाशी कसा मुकाबला केला याची विस्तृत माहिती मिळेल. उत्कृष्ट आरोग्य सेवा देणारे डॉक्टर रविभूषण आणि परिचारिका वर्षा पागोटे यांचा ठाकूर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर निकम यांनी आपल्या प्रास्ताविकात लढा अदृश्य विषाणूशी या पुस्तक निर्मितीमागचा हेतू सांगितला. कार्यक्रमाचे संचालन दीपाली बाबुडकर यांनी केले. आभार अजय साखरे यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.